आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चिंचवे ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षित भोंगळ कारभारामुळे ग्रामस्थांची पाण्यासाठी वणवण. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव तालुक्यातील चिंचवे ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षित भोंगळ कारभारामुळे ग्रामस्थांची पाण्यासाठी वणवण झाली आहे. त्यांनी यामुळे हंडा मोर्चा हा पंचायत समितीवर काढला आहे. पाण्यापासून ते वंचित राहिल्याने संतप्त झालेले ग्रामस्थ, महिला, पुरुष यांनी एकत्रित येत पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढला. मालेगाव तालुक्यातील चिंचवे गावात पिण्याच्या पाण्यासाठी वणवणत्या ग्रामस्थांना भटकावे लागत असल्याने त्यांनी हे आंदोलन केले असे ग्रामस्थांनी सांगितले. गावात विहीर असूनसुद्धा ग्रामपंचायतीच्या निष्क्रियतेमुळे काम केले जात नसल्याने ग्रामस्थांवर पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली आहे. ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाईची परिस्थिती असूनही गावचा ट्रॅक्टरचा प्रस्ताव दिला गेला नसल्याने गावकऱ्यांनी आणखीच संताप व्यक्त केला.
अहो, ज्या लोकांकडे नळ सुद्धा नाही, नळ जोडलेले नाही, त्यांच्याकडून हजार हजार रुपये गोळा आणि पाणी तर नाही, पैसे घ्यायचं. नळ जर नाही तिथं पैसे का घेता तुम्ही त्यांच्याकडून? पुरावा देतो आम्ही, पुरावा सहित देतो. पावत्या आहेत त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडे सारं घराजवळ नळ नाही. नळ नसताना पैसे घेतले यांच्याकडून. मग पाणी द्या ना तुम्ही, पैसे द्या, पण पाणी तर द्या कमीत कमी प्यायला. घरकुल प्रत्येक घरकुलाकडून पैसे घेतात.
अहो, नेमकं काय प्रश्न आहे, तुम्ही इथं आंदोलन करताय?
आम्ही एवढा भयानक दुष्काळ असताना आमच्याकडे पाणी उपलब्ध आहे, पण ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे विहिरीचं पाणी उपसलं जात नाही, विहिरीचा गाळ काढला जात नाही. जोपर्यंत गाळ काढत नाही, जोपर्यंत गावात पाणी येत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठू शकत नाही. हे आम्ही पंचायत समितीमध्ये उपोषणाला बसलेलो आहे.
यासाठी तुम्ही ग्रामपंचायतीकडे, प्रशासनाकडे काय काय
बरेच वेळा सांगितलं त्यांना की गाव बोलवा तुम्ही, विहिरीचं काम करा, आपल्या गावाला भगवंताने पाणी भरपूर दिलेलं आहे, फक्त गाळ काढा तुम्ही, दहा फूट विहीर कोरा, सगळ्या तिन्ही टाक्या पाण्याच्या फुल होतील. पण ग्रामपंचायत याच्या बाबतीत अजिबात दखल घेत नाही.
प- प्रशासनाकडे, बीडीओ कडे, तहसीलदारांकडे
आम्ही आतापर्यंत काय ते सांगता, आम्ही बीडीओकडे दिले, प्रस्ताव दिलाय, टँकर मागणी केलेली आहे, पण इथं प्रत्यक्षात टँकरवाल्यांना आम्ही अधिकारी भेटले, आमच्याकडे प्रस्ताव झालेला नाही म्हणे अजून चिंचव्याचा.
बरं. काय आता
ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष याच्यात.
काय पुढची भूमिका आहे?
पुढची भूमिका आम्ही आमच्या गावामध्ये विहिरीचं काम केल्याशिवाय पाणी गावात सुटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला इथं बसणार आहे. शासनाने टँकर तयार आहे ते द्यायला, पण यांची मागणीच नाही ना, यांचं गावाकडे लक्ष नाही. पाणी असून भुके मरून राहिले. आदिवासी महिला दिवसभर काम करता, काम करून रात्रभर आपसांवरती पाणीवर बसतात.
मावशी, नेमकं काय झालंय इथं? कावर बसलो तुम्ही आज?
आम्हाला पाणी नाही.
कुठल्या गावाचे तुम्ही?
आम्ही राणा चिंचवड.
काय?
गरम पंचायत काही कामाची नाही आम्हाला. आम्हाला दसरा दिवाळीपासून पाणी नाही. आम्ही अवकळा करून राहिले म्हातारे माणसे. आम्हाला पाणीच नाही तर मग आले तुमच्याकडं. एवढी वॉरंट आहे आमची. एरीला भरपूर पाणी आहे पण पाणीच येत नाही. काय करू?
आता काय इथं बसून काय मागणी केली, काय करणार?
पाणी मागायचं, पाणीच पाहिजे आम्हाला.
बर.
नळ लावले, सरळ लावले पैसे भरून, तरी पाणी येत नाही. पाणीच नाही आहे आम्हाला. दिवसभर काम करतो, रात्रीभर आम्ही म्हातारे माणसं नळावर बसतो. इथलं इथलं पाणी येत होत्या नळाला.